आपल्या साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं टाळीच्या गजरामध्ये स्वागत करावं. आणि यानंतर मी सर्व विजयी उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्याला जल्लोष करायचा नाही, शांततेने कार्यक्रम करायचा.
यानंतर आदरणीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन आपण अत्यंत जड अंतःकरणाने या ठिकाणी करत आहोत. साहेब दादा आणि मान्यवर अजितदादांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी करतील. यानंतर आभार मेळाव्याचं प्रास्ताविक करतायत श्री निलेश थोरात.
आपणा सर्वांचे लाडके नेते स्वर्गीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून आज या ठिकाणी आंबेगाव शिनूर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मतदार बंधू भगिनींचा व कार्यकर्त्यांचा आभार मेळावा आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी आपणा सर्वांचे लाडके नेते आदरणीय साहेब, आदरणीय दादा, व्यासपीठावरील सर्व सर्वजण, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक गेल्या सात तारखेला संपन्न झाली आणि त्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बहुसंख्य उमेदवार निवडून देण्याचं काम केलं. त्या पार्श्वभूमीवर आपल्या सर्व कार्यकर्त्यांचा आभार प्रदर्शनाचा हा मेळावा आज या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सर्वजण त्या निमित्ताने उपस्थित झालात. मी आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आदरणीय दादांचं आपल्यातून जाणं झालं आणि त्या पार्श्वभूमीवर ह्या ह्या निवडणुकीला आपल्या सगळ्यांना सामोरं जावं लागलं. दादांचा विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्व कार्यकर्त्यांनी केलं आणि मतदारांनी सुद्धा त्या ठिकाणी विश्वास ठेवून दादांच्या विचाराच्या बहुतेक उमेदवारांना त्या ठिकाणी विजयी करण्याचं काम केलेलं आहे. पक्षाचा निर्णय झाला होता कुठल्याही स्वरूपाची सभा मेळावे घ्यायचे नाहीत आणि त्यामुळं आदरणीय नामदार साहेबसुद्धा या सगळ्या प्रक्रियेतून बाहेर होते आणि मग अशा सगळ्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक कार्यकर्त्यांनी हातात घेतली आणि अत्यंत प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम केलं. अनेक आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी समोरून झाले. साहेबांविषयी सुद्धा काही गोष्टी बोलल्या गेल्या, परंतु त्या सगळ्या गोष्टीला खंबीरपणे आपण सर्वजण सामोरे गेलो आणि खऱ्या अर्थाने आपण चांगल्या पद्धतीने कामगिरी या तालुक्यामध्ये करू शकलो. हा तालुका आदरणीय अजितदादा, आदरणीय साहेब आणि दादांच्या विचारावर पुढे जाणारा तालुका आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण हे सर्वांनी दाखवून दिलं. मी सर्व विजयी उमेदवारांना त्यांच्या भविष्यकालीन राजकीय कामासाठी मनापासून शुभेच्छा देतो. आमच्या तुलसी मावशी भोर असतील, आमच्या मंगलताई भिडे असतील, सीमाताई खिलारी असतील, सुनंदाताई ढोबळे असतील, यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठंतरी थोडंसं आपण कमी पडलो आणि ह्या चारही उमेदवारांना या ठिकाणी आपण विजयापर्यंत पोहोचू शकलो नाही याचं शल्य तुमच्या आमच्या सर्वांच्या मनामध्ये निश्चितपणे आहे. परंतु यापुढील काळामध्ये निश्चितपणे आपण सर्वजण आदरणीय अजितदादांचा विचार, नामदार वळसे पाटील साहेबांचा विचार आणि आढळरावदादांचा विचार घेऊन चांगल्या पद्धतीने काम करून या पुढील काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करू अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो. आपण सर्वजण उपस्थित झालात, आपलं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. सर्व उमेदवारांना मनापासून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.